ही katha तुम्ही ऐकली असेल तर पुन्हा ऐका, ऐकली नसेल तर जरूर ऐका. katha एका गाढवाची आहे. म्हणजे तसं म्हटलं तर तुमची माझीच, पण तुमची म्हटल्यानं तुम्हाला एखाद वेळी राग येण्याची शक्यता, म्हणून माझीच आहे असं मी म्हणतो. त्यामुळं किमान तुम्हाला तरी राग येणार नाही. तर katha एका गाढवाची आहे. एक जंगल आहे, जंगल घनदाट आहे आणि त्यामध्ये एक सिंह आहे. आता सिंह हा जंगलचा राजा, त्यामुळं जंगल म्हटलं की सिंह आलाच, तर सिंह आहे आणि वाघ सुद्धा आहे. त्याचबरोबर एक गाढवही आहे. आता गाढवाचं काय, गाढव असतंच, ते सगळीकडेच असतं, गावात असतं, गल्लीत असतं, जंगलातही असतं. तसं गाढव आहे. इतरही प्राणी आहेत, पण सध्या आपणाला त्यांच्याशी काही कर्तव्य नाही. कथेपुरतं आपणाला गाढव, सिंह आणि वाघ यांच्यावरच आपण आपलं लक्ष केंद्रित करू. तर हे तीन प्राणी, यामध्ये सिंह तर जंगलचा राजा आणि वाघ आणि गाढव यांची मैत्री आहे. खरं तर सहसा असं घडत नाही, वाघ आणि गाढव यांची मैत्री होणं शक्य नसतं, पण कथेपुरतं आपण तेही गृहीत धरू. वाघ आणि गाढव यांची मैत्री आहे, किमान हाय बाय करणे इतकी ओळख देख तरी त्यांची आहे. त्यामुळं वाघ आणि गाढव हे थोडेसे मैत्रीपूर्ण अशा त्यांचे संबंध आहेत. एकदा गाढव आणखी वाघ दुपारी झाडाखाली झोपलेले असताना, विश्रांती घेत असताना वाघाचा डोळा लागत होता, पण गाढव त्याला म्हणाल, अरे वा, सगळीकडे बघ किती जांभळं, गर्द जांभळं गवत पसरलेलं आहे, छान. वाघानं झोपता झोपता हळूच एक डोळा उघडला आणि तो म्हणाला, त्यानं म्हणजे बघितलं आजूबाजूला गवत तर दिसत होतं, पण त्यात जांभळं असं काही नव्हतं. म्हणून तो म्हणाला झोपता झोपताच झोपता झोपताच म्हणाला की कुठं आहे जांभळं गवत? गवत आहे पण जाम कुठं आहे काय, तू जे म्हणतोयस ते जांभळं कुठं आहे? तर गाढव म्हणाल, अरे दिसत नाही का तुला, बघ ना सगळीकडं जांभळं, गर्द जांभळं असं गवत पसरलेलं आहे. मग वाघ जरासा उठून बसला आणखीन त्याला म्हणाला, अरे बाबा गवत मला दिसतंय, पण हे गवत तर हिरवं आहे, आणखीन तू म्हणतोयस जांभळं गवत तुला दिसतंय, कुठं आहे ते जांभळं गवत?
गाढव म्हणाल, काय सांगतोस, अरे गवत तर जांभळं असतं, आणखीन तू म्हणतोयस तुला हिरवं गवत दिसतं, असं कुठं झालंय का? आजपर्यंत कुणी हे ऐकलेलं तरी होतं का की गवत हिरवं असतं? गवत जांभळं असतं हे तर सगळ्यांनाच माहित आहे. वाघ म्हणाला, अरे काय म्हटलं, गवत जांभळं नसतं, हिरवं असतं. तर त्यांच्यामध्ये वाद पेटला, चांगलाच वाद पेटला. तर वाद पेटल्यानंतर मग शेवटी मारामारीवर येणार असं वाटू लागल्यानंतर वाघ म्हणाला, आपण असं करूया म्हटला की आपले जे महाराज आहेत, जंगलचे राजे सिंह महाराज, त्यांच्याकडे जाऊ जाऊया आणखीन हा वाद जो आपल्यामध्ये चालू आहे या वादावर एक कायमचा तोडगा काढूया, एक एकदाच काय ते ठरून जाऊ दे, गवत हिरवं की गवत जांभळं. गाढव म्हणाला, ठीक आहे, तू म्हणतोयस तर तसंच करूया, आपण जाऊया सिंह महाराजांच्याकडे, आणखीन त्यांच्याकडून न्याय मागूया. मग ते दोघं सिंहाकडे गेले. सिंह निवांत आपल्या गुहेमध्ये पडलेला होता. तर तिथं गेल्यानंतर वाघ महाराजांनी वाघानं त्याला नमस्कार केला, गाढवानंही नमस्कार केला. आणखीन ते म्हणाले की आमच्यामध्ये एक खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे आणि त्यावर तुमच्याकडून निर्णय घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आता राजाचं ते कर्तव्यच असल्यामुळं सिंह म्हणाला, काय बाबा, कशामुळं तुमच्यामध्ये वाद निर्माण झालाय? मग वाघानं सांगितलं की हे गाढव म्हणतंय की गवत जांभळं असतं आणि मी म्हणतोय की गवत हिरवं असतं, तर आता तुम्हीच सांगा की गवत जांभळं असतं की गवत हिरवं असतं. सिंहानं थोडेसे दोघांच्याकडेही बघितलं, आणखीन सिंह म्हणाला की गाढवा, तुला असं तुझं असं म्हणणं आहे ना की गवत जांभळं असतं? तर गाढव म्हणालं, होय, गवत जांभळं असतं असं माझं मत आहे. माझं मत नाही, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणखीन ह्या वाघाला मात्र ते मान्य नाही. मग सिंहानं एक हा म्हटला, आता मी तुम्हाला शेवटचा न्याय, शेवटचं सांगतो की गवत जांभळं असतं. असं सिंहानं म्हट म्हटल्याबरोबर गव गाढव अगदी आनंदानं त्याच्या आनंदाच्या ललकाऱ्या देत, आता गाढवाच्या ललकाऱ्या, त्या गाढवा गाढवाच्या ललकाऱ्या देत गाढव तिथून पळत सुटलं. ते पळून गेलं. ते पळून गेल्यानंतर वाघ मात्र तिथंच थांबलेला होता, थोडासा नाराज झालेला. त्याला थांबलेला बघितल्या बघितल्या बघून सिंहानं त्याच्या कानाखाली एक लगावली. कानाखाली एक लगावली. लगावल्यावर मग वाघ आपला गाल चोळीत म्हणाला, काय महाराज म्हटला, असा का अन्याय माझ्यावर करता? सगळ्या जगाला माहित आहे की गवत हिरवं असतं, गवत जांभळं नसतं. आणि मग एक तर तुम्ही माझ्यावर हा अन्याय केलाच की माझं मत चुकीचं आहे असं म्हटलं, आणि वर पुन्हा माझ्या कानाखाली लगावली, असं का केलं तुम्ही? सिंह म्हणाला, गाढवा म्हटला, म्हणजे तू वाघ आहेस पण खरा गाढव तू आहेस. गाढवा म्हटला, तुला एवढं कळत नाही का? सगळ्या जगाला माहित आहे की गवत हिरवं असतं, ते काही जांभळं नसतं. पण तुला हे कळलं नाही की वाद कोणाबरोबर घालायचा, हे साधी गोष्ट तुला कळली नाही, म्हणून मी तुझ्या कानाखाली लगावली. तर आता तुला कळलं असेल की वाद कुणाबरोबर घालायचा असतो ते. तर इथं क मग गाल चोळत वाघ निघून गेला. तर मित्रांनो, आता तुम्हालाही कळलं असेल की कथेचं तात्पर्य काय आहे, वाद कुणाबरोबर घालायचा.